लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय. नमस्कार मंडळी, मी आपल्या सर्वांचा लाडका निवेदक अभय वारुळे. शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपला विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण पोहोचलोय जुन्नर तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील मुख्य बाजारपेठ असणाऱ्या प्रमुख गाव, अर्थातच माझ्या मागच्या बाजूला तुम्ही पाहताय शेतकऱ्यांचा आवडीचा बैल हा ना बैल बाजार बेल्हे या नगरीतला. या बेल्हे या नगरीमधील सर्वसामान्य नागरिकांची काय प्रतिक्रिया आहे ही प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायची आहे. सर्वसामान्य नागरिक शिरूर लोकसभा मतदारसंघातले असणाऱ्या माजी खासदार, विद्यमान खासदार किंवा दोन्ही उमेदवार यांच्यावरती नाराज आहे का खुश आहे किंवा त्यांनी केलेल्या कामांवरती त्यांना चांगला प्रतिसाद देणारे ग्रामस्थ, चांगला प्रतिसाद देणारे मतदार या ठिकाणी काय बोलतात ते आपल्याला जाणून घ्यायचे. तर पाहूयात याच बाजार समितीमधील बैल बाजारमधल्या काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. बाबा नमस्कार, कुठे आलचे तुम्ही?
केंदूरचे.
केंदूर पाबळ.
हो हो.
आता इकडं जुन्नर मध्ये बेल्ह्याच्या बाजारामध्ये काय काम काढलं?
बैल आले होते आपल्याला विकायला.
गेली झाले सौदा झाला
अरे चालेल माघारी काय बाजार लुजूच.
का बरं? बाजार कमी आहे. आता शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे खासदारकीची, माहिती आहे?
हो आहे ना.
ते खासदार माहिती का कोण होते?
हो कोले होणार, कोले
बोलले होणार नाही, होते कोण?
तेच होत.
मामा कायची गडबड आहे यांची? आमदार ते उलट मतदानच नाही केलं पाहिजे चोरांना, दोघंही त्यांना मतदान नाही केलं पाहिजे.
हे यांची आपल्याला सगळं कळते. हा त्यांनी बैल आणले का मामा?
पहिले ना मराठा आरक्षण द्या आणि मग मतदान मागायला या ना.
व्यापाऱ्याची मारली ठोका लावून चांगल्या वाणी.
हा?
लबाडी लबाड.
नाही नाही, पहिलं आरक्षण द्या आणि मग मतदानाला या. लोकांनी मतदानावर बहिष्कार घातला पाहिजे. या आरामखोरांना काय मतदान देता? यांचं बाजारासाठी ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात, इथे शेतकरी मेला ना अख्खा. हा, काय फायदा आहे त्यांना मतदान करून?
काय नाव आहे तुमचं?
आरक्षण नाव मरू द्या.
आपण गाव. बाबा नमस्कार, येतो तिकडे, येतो तिकडे, येतो येतो आलो आलो. बाबा, शिरूर लोकसभा मतदार डॉक्टर अमोल कोल्हे एका बाजूला, शिवाजी आढळराव पाटील एका बाजूला आहेत. तुम्ही कोल्हेंचं नाव घेतलं होतं, कोल्हेच का?
कोल्हेचं जरा कामकाजू माणूस आहे, वाडे हे काय स्वार्थासाठी आई सोडायची, बाप सोडायचा आणि तिसरीकडे गोडा पळायचे.
अजून
त्याच्यापेक्षा कुठेतरी जाती जास्त आपण शेतकरी आरक्षण द्यायला काय यांना खिशात तुमचे द्यायचे का? द्या ना, या शेतकऱ्याला जगू द्या ना.
आरक्षणाचा
भेटायला लागले, पाणी प्यायला नाही आम्हाला. टँकरनं आम्ही दीडशे किलोमीटरवरून खाटागाडी झोपेतून बियालर भरून आणतो गुरांना.
ते आरक्षणाचा मुद्दा आहेच आहे, पण आता बैल बाजार तापा आता सगळेजण आहेत, सगळे शेतकरी आहेत. बैलगाडा शर्यत तुम्ही तुम्हाला आहे बैलगाडा शर्यतची आवड?
हा आहे येडी वाकडी तुझी.
येडीवाकडे आहे. मग बैलगाडा शर्यत आता बरेच दिवस बंद होती, आता चालू झाली.
हा शरदरावनी केली, बाकीचे नाही केली.
कोण?
शरदराव म्हातारा शरद पवार.
आपण पूर्ण नाव काय? पवार साहेबांनी केली, पण त्यामध्ये अमोल कोल्हेंचं काही श्रेय असं वाटतं
हो पवार साहेबांनी. हा मग कसं गोड्या बसून गोड्या बसून गोडा आणलं असं कसं?
त्यांनी?
हो
पण शिवाजीदादा आढळराव पाटील बोललेत की त्यांनी पण केलेली आहे मदत,
नाही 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 काहीच नाही केले, काहीच नाही केले. नाही नाही त्यांच्या गावातल्या गाड्या बंद केलं, आम्ही बैल घरी घेऊन आलो, पाच पाच हजार भाडं भरलं पत्र आणि त्यांची काय मदत मिळायची.
असं कसं काय? असं तुम्ही
बरोबर आहे का हो? चुकीचं आहे का? जे खरं आहे त्याला खरंच बोललं पाहिजे.
पण तरी
तिथून गाडा आम्ही घरी घेऊन आलो, पाच पाच हजार खिशात गेलो, पाच पाच हजार पोराला चहा पाणी, दहा हजार गेलं आमचं.
पण बऱ्याच ठिकाणी आरोप होतात की अमोल कोल्हे भेटत नाहीत, येत नाहीत,
नाही नाही, आमच्याकडे आहे आमच्याकडे चांगला सल्ला आहे. आमच्या येतोय त्याला येतोच म्हणलं पाहिजे का हो,
सिनेमामध्ये काम करतात, त्याच्यामुळे वेळ देत नाहीत.
करू द्या ना, चांगलं आहे ना. सिनेमामध्ये काम केलं काय लोकांचे उलट डोळं उघडत यात चांगलं आहे. ते काय बिचारा दारू पितोय, काय मस्ती घालतोय कुठं काय, तुमचे काय म्हणते त्याला, ते काय लायचं ईडी का बीडी ईडी तसले काय नाही त्याच्याकडे. ते काय आम्ही सारखं शेतकऱ्यासारखा संन्यासीच येतो, त्याच्यामुळे काय अडचण काय.
तर शिवाजी आढळराव पाटील यांचं काय चुकतं बाबा?
आता चुकाच नाही, कामच नाही ते काय त्याला ते आणि एका जागेवर थांबत नाही. इकडे झालं का तिकडे, तिकडे झालं का इकडे, इकडे बीडी लागायला आली का मी तुमच्याकडे येतो, बरोबर आहे का नाही भाऊ? हा,
बऱ्या बऱ्या बऱ्याच पक्षांमध्ये आता असं झालेलं आहे राष्ट्रवादी मग
बऱ्याच नाही बऱ्याच नाही. राष्ट्रवादी पवार साहेब जी गेल्या ती सगळी बोलटीच गेल्या, याच्याकडून गेल्या तर शिवसेनेकडून गेल्या, ते सगळं मडकं डुगाखाली भरून ठेवल्यामुळे लोक गेले तिकडं. नाही तर मग तुम्हाला ईडी बरं बाबा तिकडं. मग आता अजून काही सांगा सांगा दादा, मी तर शेतकरी, माव काही शिक्षण नाही, मी असा अनपढ माणूस आहे, पुढे मी अंगठा दाखवतो जे आहे ते.
पण तरी तरी पण आता याच्यामध्ये जी शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये भविष्यामध्ये भविष्यात खासदारांनी काय काय कामं करणं गरजेचं आहे आपल्याला?
हा करते ना आम्हाला पहिले आम्हाला पाणी, आरक्षण सगळ्यात महत्वाचं आरक्षण, आरक्षण पाहिजे.
नाही, काय काय कामं करायची? हा, आरक्षण, अजून
आमच्या केंदूर गावाला लोणीपासून खाली पाणी प्यायला नाही. आज इतके लोकांची अवस्था आहे का बोलायचीच नाही, पाणीच नाही प्यायला.
पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे.
हो, आणि गावात पहिल्या लाईटी आमच्या तोडल्या पाहिजे. विलक्षण झाले का आमच्या तोडणारे आम्हाला माहिती. आम्हाला म्हणले
काय म्हणजे लाईट तोडल्या पाहिजे म्हणजे?
काय झालं आतापर्यंत म्हणले मत लाईट बिल भरू नका तुमचं, ते माफ करू.
हा, शेतकरी शेतकरी बिल.
शेतकरी शेतकरी बी आता घाल शेतकरी दमडाच नाही तर काय करीत, बरे बुवा आधार आहे चांगलं सम पुढारी म्हणतात, ते दिलं सोडून. आता इलेक्शन झालं का पहिले आमची कट कनेक्शन कट करणार असं आता नाही केली पाहिजे.
तुम्ही काय म्हणता, कटिंग कटिंग करायची नाही का?
पण आता काय आमच्या काय हातात, हा लाईट बिल
लाईट बिल
केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
लाईट बिल ह्या ह्या गोष्टी करायला पाहिजे.
हो,
तुम्हाला काय वाटतं दादा, शिरूर लोकसभा मतदार?
पण आता तुम्ही बरं का हो भाऊ माझ्याशी एक मिनिट बोला ना.
बोला बोला, हा बोला ना, बोला.
तुम्ही आम्हाला विचारलं मार्केटचं, बैल वापरले का काका, वपली का, आणि बैल सोडली दुसरी काय तुम्ही वळाले काय राव,
राजकारण राजकारण
नाही
येड्या माणसाला तुम्ही फशीता का नाही?
नाही नाही राजकारण नाही, मला पहिल्यांदाच बोलायचं होतं, पण चुकून विषय आता त्यांनी आरक्षणाचा काढल्यामुळे विषय झाला.
नाही नाही, तुम्हाला वाटलं तसं, तुम्हाला तसं वाटलं हा टोपीवाला माणूस काही आपल्याजवळ येणार नाही आज.
जागा सोडून जाणारा माणूस नाहीये.
हा
पण तरी पण आता राजकारणाचा महाराष्ट्रामध्ये चिवडा झालाय का वाटतं तुम्हाला?
फार शेवडा काहीच नाही राहिले.
पण राजकारणा राजकारणाला तुम्ही काय म्हणाल महाराष्ट्र एका वाक्यात?
शेवडा व्हायचा राहिला तर
राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण कसं आहे?
काय मला मराठीत नाही भाऊ, मला मराठी सांगा काय म्हणू.
महाराष्ट्राच्या राजकारणाला तुम्ही काय नाव द्याल?
चिवडा झाला म्हणणार, दुसरं काय म्हणायचं
अरे बापरे, आम्ही सोडलं. तुम्हाला काय वाटतं या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये कुणाचं पारडं जड असेल आणि कशाच्या मुद्द्यावर लढले जाईल यावेळेस?
तेच वाटत
जो एकनिष्ठ राहिला त्याचं पारडं जडच राहणार, कुणी असो.
बस. हा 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 हा.
मग
पण तुम्हाला असं अं, नाव न घेता म्हणायचं गद्दारांचे ह्यावेळेस जरा प्र- अवघड आहे.
ते शब्द तुम्ही वापरा, आम्ही नाही वापरू शकत. आम्हाला सगळे सारखे, जो आमच्यासाठी आम्ही त्याच्यासाठी.
तुमचं गाव कोणतं?
आमचं रोकल, तालुका खेड, जिल्हा पुणे.
म्हणजे तुम्ही शिरूर लोकसभा मतदारसंघात आहे. गेल्या काही वर्षांमध्ये माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील आणि आत्ताचे जे खासदार होते डॉक्टर अमोल कोल्हे, या दोघांमध्ये कामाची जी सरासरी ती कुणाची जास्त आहे?
कोल्हेचे.
कसं काय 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 केलं त्यांनी?
हा?
काय काय केलं त्यांनी?
काय नाही केलं ते सांगा तुम्ही.
नाही तसं नाही, पण तरी पण काही एखादं ठराविक काम सांगा की.
नाही नाही, सांगितलं पाहिजे बरोबर
हा
एखादं ठराविक काम सांगा की.
नाही केलं की सांगितलं.
तुम्हाला आठवत असेल एखादं.
नाही, आमच्या इथं शेड मंजूर केला आढळरावनी, पण शेड मंजूर नाही करतात, केलंच नाही.
नाही नाही, अमोल कोल्हेंची कामं.
का अमोल कोल्हेचे आमच्या इथं नाही झालेली काम.
गाड्या चालू केला ना पण
गाड्या चालू झालेल्या आहे, आमच्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट ती.
आनंदाची गोष्ट गाडीची.
हा मग
गाडा हा जिव्हाळ्याचाच विषय आहे तसं पाहिलं गेलं तर. तसं गाडा बरेच पत्रकारांना पण आवडतो गाडा, त्याच्यामुळे गाडा विषय. तू तरुण आहेस मित्रा, मतदान केलंय?
आम्हाला कुठं बोलायला पण करताच व्हायचं नाही तर आम्ही असं येडे बाबू आहे.
नाव काय तुझं?
अभिषेक पानसरे.
या अगोदर मतदान केलंय का?
केलंय ना.
मग काय वाटतं या लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये कुणाचं पारडं जड असेल आणि तर तरुणांसाठी काय करणं गरजेचं आहे? दिल्लीमध्ये काय प्रश्न मांडणं गरजेचं आहे?
काय नाही, आता अमोल कोल्हे जे मांडतोय ते चांगलंच मांडतोय, बाकी काय.
मग तरुणांसाठी काय करणं गरजेचं आहे?
तरुणांसाठी काय करायचं जावं, बाकी आता ते चालूच आहे ना त्याचे काम.
चालेल. नाही, शिवाजी आढळराव पाटील का बरं नको?
काय आता ते सारखा इकडे जातोय तिकडे जातोय.
हा, पण तरी पण कामं पण चांगले चांगली होती ना त्यांची. आता ते म्हणतात रेल्वेचं असेल, बायपासचं असेल किंवा
झाल्यावरती करू ना मग मतदान. काम होऊ द्या ना, काम झाली पाहिजे ना, नुसतं सांगून फायदा नाही ना.
झाल्यावर हे मी दादांना परत फॉर्म भरावा लागतोय असं मला वाटतंय, कारण की कामं झाल्यावर तरुण पोरं मतदान करणार आहे. दादा तुम्हाला काय वाटतं, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं ह्या वर्षी दोन हजार चोवीस ची निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर लढली जाईल? पक्ष, विकास, समाजकारण, धर्म, राजकारण अशा वेगवेगळ्या कोणत्या मुद्द्यांवर लढली जाईल?
विकास हो, विकास.
विकासावर. पक्षांच्या ज्या एकनिष्ठ ज्या गोष्टी चाललेल्या आहेत आता सध्या सगळ्या, अं, विरोधक, गद्दार, ह्या सगळ्या गोष्टी, याच्यावर काय वाटतं?
विकास आणि जे निष्ठावंत आहेत ना पक्षाला, जे निष्ठावंत राहिली, आज लोक हुशार आहेत हो. लोक अडाणी राहिली पहिले, जुनी लोक फार अडाणी होती. आता मतदार इतका सुज्ञ झालाय. यांनी काय केलं राजकारणामध्ये, इकडची यांना काही ईडीचं लागलं तिकडे गेली, पळाली तिकडे, मग त्याच्यामुळे आता सुज्ञ झाले लोक.
हा.
यांनी काय झालं, यांना फक्त माल पाहिजे कोणला. हे आज राजकारणी लोक आहेत, म्हणजे सगळेच राजकारणी आहेत, असं वजीराव असू द्या, अमोल कोल्हे असू द्या, हे राजकारणी लोक, राजकारणी लोक.
हा. हा. हा.
आणि त्यातून मला हे सांगायचे, शिरूर लोक मतदारसंघामध्ये जो अमोल कोल्हे, अमोल कोल्हे हा राजकारणी मानता येणार नाही.
हा.
हा एक कलाकार माणूस आहे, एक नट आहे, त्याच्यामुळं तो राजकारणी मानता येणार नाही.
हम्म.
पण जी लोक राजकारणी आहेत आजच्या याच्यामध्ये, त्यांना फक्त जिकडून जेवढा माल भेटेल ते तिकडं पळणार आहे.
काय ह्या वर्षी काय वाटतं?
ह्या वर्षी आमच्या शिरूर लोकसभा लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे शंभर टक्क्यात लई फरकाने निवडून येणार.
जास्त फरकाने निवडून येणार आहे.
निवडून येणार.
मध्यंतरी शिवाजी आढळराव पाटील म्हटले होते दोन हजार एकोणीसचा बदला घेण्यासाठी उभा आहे मी आणि किती मताधिक्याने मी निवडून होते हे पाहणं गरजेचं आहे. याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, ते किती मतदान तो निवडून ते आढळराव आता इकडे होता, सेनेमध्ये होता, सेनेतून ते राष्ट्रवादीत आला. काय साठी त्याला तिकीट मिळायसाठी तो राष्ट्रवादी, लोक त्याला अं, स्वीकारणारच नाही.
म्हणजे काही ठिकाणी स्वीकारलं जाणार नाही. बाबा काय म्हणता, काय नाव तुमचं,
अहो, माझं नाव कटारिया.
काय मत आहे तुमचं?
अहो, आढळराव पाटलाविषयी हे नाही काही, पण आम्हाला आहे ना का एक अमोल कोल्हे व्यक्तिमत्व चांगले आणि न शरद पवारचा माणूस आहे आणि आम्ही शरद पवाराची मंडळी. हा, आणि शरद पवार सारखा माणूस आज महाराष्ट्रात नेता नाही. महाराष्ट्रात तेवढा नेता गेला, आम्हाला नेताच नाही. शेतकऱ्यांना रडायला कोण राहिला. मी शेतकरी माणूस आहे, इतका खास माणूस आहे अमोल कोल्हे का तो काय असा पैशावाला नाही, काय नाही, गरीब साधारण सहकार्य करणारा माणूस आहे. आणि आमच्या आना नळवण्याला पाणी देणार आहे असं सांगितलेलं आहे त्यांनी.
सांगितलंय.
हा, सांगितलेलं आहे अमोल कोल्हे यांनी. आणि तो शरद पवारच्या पाठीमागे राहणारा माणूस आहे. शरद पवाराशिवाय आम्हाला पर्याय नाही.
तसं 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 पाहिलं गेलं तर शरद पवार साहेबांच्या बरोबर असणारे अमोल कोल्हे हे निवडणुकीमध्ये आहेत. शिवाजी आढळराव पाटील एका बाजूला, दादांबद्दल काय म्हणणे शिवाजी आढळराव पाटील यांच्याबद्दल?
दादाच्या आढळरावबद्दल काय बोलायचं नाही. आमच्या घरी इकडे तिकडे पक्ष बदली करतात, काय बदली करायची गरज आहे? एका स्टाम जागेवर राहणार. हा, अहो शरद पवार
पक्ष म्हणून मतदान करायचं का विकास कामं केली म्हणून मतदान करायचं?
विकास कामक म्हणून नाही, पक्ष म्हणून नाही. अहो, एका जागेवर राहिले ना कुठं तरी खायला मिळणार, पण हे अशी जागा बदली करता, त्यांना तिकीट करता.
म्हणजे एका जागी राहायला खायला मिळणार, खावा का त्यांनी, अशी इच्छा आहे तुमची?
अहो, कोण खायला आहे का? खायला सरकारचं कोण खाते सांगा ना? सरकारचं खाणारं कोणी नाही.
बरं बरं असो.